खरं तर ज्यांची राजकीय अस्तित्व शून्य आहे, ज्यांची स्वतःची लायकी नाही, अशांनी बाळासाहेब आंबेडकर यांच्यावरती बोलण्याआधी शंभर वेळा विचार करावा. ज्यांनी आजवर स्वतःच्या जीवावरती आमदार खासदार तर जाऊ द्या, एक छोटीशी ग्रामपंचायत देखील निवडून आणू शकले नाही, अशांनी बाळासाहेब आंबेडकरांवरती बोलणं खरं तर अशांना आम्ही गृहीतच धरत नाही. आजवर खरं तर इथल्या आंबेडकरी चळवळीचं एक दुर्दैव म्हणावं लागेल की इथल्या नेत्यांनी फक्त इथल्या प्रस्थापितांच्या पायऱ्या झिजवण्याचं काम केलेलं आहे, पण बाळासाहेब आंबेडकर यांनी हे समीकरण कुठेतरी बदलण्याचं काम केलेलं आहे. आज ज्याला सत्तेमध्ये बसायचं आहे त्याला बाळासाहेब आंबेडकर यांना वगळून चालू शकत नाहीत. खरं तर इथल्या प्रस्थापितांना राजगृहाच्या पायऱ्या झिजवण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर आज करत आहेत.
पुढे बाळासाहेब आंबेडकर माझे आजोबा माझे आजोबा करत आहेत असं सुद्धा ते म्हणाले, यावर काय म्हणाल तुम्ही?
खरं तर बाबासाहेब आंबेडकर यांना आज जगभरातून लोक मानत आहेत. खरं तर बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या आजोबांनी इतक्या वर्षाचा इतिहास जो बदललेला आहे त्याच्यामुळे त्यांचा एक कुठेतरी गुणगान करत आहेत. मला जोगेंद्र कवाडेला विचारायचं आहे, तुझ्या आजोबाने काय केलं? तुझ्या आजोबामध्ये हा इथला भारतातला इतिहास घडवण्याची दानत नव्हती का? आणि जर कुठेतरी बाळासाहेब आंबेडकर त्यांचे आजोबा म्हणून बाबासाहेबांचं एक कुठेतरी गौरव करत आहेत, तर त्याच्यामुळे तुझ्या पोटात दुखण्याचं कारण काय?
तुम्ही आंबेडकरी अनुयायांना त्यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल काय सांगू इच्छिता पुढे?
खरं तर जोगेंद्र कवाडे सारखे जे नेते आहेत हे कुठल्या एका पक्षामध्ये कायमस्वरूपी कधीच नव्हते. त्यांनी आजवर त्यांची हयात इतर पक्षांमध्ये घालवलेली आहे. सुरुवातीला काँग्रेस असेल आणि मग आता बीजेपी असेल. दुसऱ्याच्या पक्षा दुसऱ्या पक्षांनी सांगितलेल्या तुकड्यांवरती जगणारे हे नेते जेव्हा बाळासाहेब आंबेडकरांवरती बोलतात तर खरंच हसू येतं. कारण ज्या वेळेला आज देशामध्ये कुठेतरी एक ट्रेंड चालू झालेला आहे की बाळासाहेब आंबेडकरांवरती टीका करा आणि फेमस व्हा, कदाचित हेच जोगेंद्र कवाडेला हवं असेल. पण माझी इथल्या कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की आपण दोन हजार चोवीसचं जे निवडणूक आहे, लोकसभा असेल विधानसभा असेल, आपण त्याच्यावरती फोकस करूयात. या असल्या पाकिटमार नेत्यांवरती बोलण्यापेक्षा आपण येणाऱ्या काळामध्ये इलेक्शनमध्ये बाळासाहेब आंबेडकर कसे निवडून येतील याच्याकडे आपण लक्ष देऊया. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कसे निवडून येतील याच्याकडे लक्ष देऊयात. इतकंच.